राज्यस्तरावरील व्हॉइस ऑफ मीडिया या संस्थेशी संलग्न असणाऱ्या जत तालुका मराठी पत्रकार संघाच्या तालुकाध्यक्षपदी मच्छिंद्र बाबर, डिजिटल मीडिया अध्यक्षपदी प्रकाश करगणीकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. जिल्हा कार्यकारिणीवर ज्येष्ठ पत्रकार मनोहर पवार, दत्तात्रय सावंत यांची निवड करण्यात आली. नूतन जिल्हा सदस्य मनोहर पवार, दत्तात्रय सावंत यांच्या उपस्थितीत जत येथे बैठक पार पडली. या बैठकीत सर्वानुमते व्हॉइस ऑफ इंडियाची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तालुका अध्यक्षपदी मच्छिंद्र बाबर, डिजिटल मीडिया अध्यक्षपदी प्रकाश करघणीकर, कार्याध्यक्षपदी सुभाष कोकळे, तालुका संपर्क प्रमुखपदी संजय कोटगोंड, सचिवपदी वसंत सावंत, उपाध्यक्षपदी बाबासाहेब कांबळे, कल्लांना बालगाव, खजिनदारपदी नारायण भोसले यांची तर प्रसिद्ध प्रमुखपदी संतोष पोरे यांची निवड करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार नजीरभाई चटर्जी, माजी अध्यक्ष राजू माळी, मारुती मदने, सुनील घाडगे, के अजितकुमार, विनोद राठोड, संजय कांबळे आदी उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना नूतन अध्यक्ष बाबर व करगणीकर यांनी जत तालुक्यात व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांचे प्रश्न सोडवू अशी ग्वाही यावेळी दिली.
व्हॉइस ऑफ मीडिया संलग्न जत तालुका मराठी पत्रकार संघटनेची बैठक आज सर्व पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. यामध्ये जत तालुक्यातील अनेक पत्रकार या बैठकीस खास करून उपस्थित होते. आज या पत्रकार संघटनेच्या नवीन कार्यकारिणीची निवडी आज या ठिकाणी संपन्न झाल्या. प्रिंट मीडियाचे अध्यक्ष म्हणून मच्छिंद्र बाबर यांची आज जत तालुका अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तर डिजिटल मीडिया अध्यक्ष म्हणून माननीय प्रकाश करणेकर यांची निवड झालेली आहे. जिल्हा संपर्क प्रमुखपदी दत्ता सावंत, मनोहर पवार यांची निवड झालेली आहे. कार्याध्यक्ष म्हणून माननीय सुभाष कोकळे माड यांची निवड झालेली आहे. तालुका संपर्कपदी संजय कोटगोंड यांची निवड झालेली आहे. तालुका सचिवपदी वसंत सावंत यांची निवड झालेली आहे. उपाध्यक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी दोन पदं दिलेली आहेत. त्यामध्ये कल्याणा बालगाव करजगी, बाबासाहेब कांबळे माडग्याळ, खजिनदार म्हणून नारायण भोसले उटगी, प्रसिद्धी प्रमुख म्हणून संतोष पोरे येळवी यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. येणाऱ्या वर्षभरामध्ये जत तालुका मराठी पत्रकार संघटनेच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम या तालुक्यामध्ये आम्ही राबवणार आहेत. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा या पत्रकार संघटनेमध्ये अगदी गावगाड्यापर्यंत लोकांना या पत्रकार संघटनेने मदत केलेली आहे. इथून पुढं सुद्धा तालुक्यामध्ये वेगवेगळे सामाजिक कार्य असो किंवा वृक्षारोपण असो, जत तालुका हा दुष्काळी तालुका हा कायमस्वरूपी पुढं येण्यासाठी ही पत्रकार संघटना यापुढं कायमपणे चांगल्या पद्धतीनं काम करेल. तालुक्यामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील किंवा म्हैसाळचं पाणी तालुक्यामध्ये आणण्यासाठी सुद्धा जत तालुक्यातील अनेक पत्रकारांचं मोठं योगदान आहे. हे योगदान यापुढं सुद्धा सातत्यानं राहील, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.